पुणे शहर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं हे शांत आणि संयमी शहर, पण गेल्या काही महिन्यांपासून याच शहराच्या पोटात एक भयानक वादळ उठलं. शांत रस्त्यांवर रक्ताचे ओघळ सांडलेत आणि दहशतीची सावली गल्लीबोळात पसरली. गँगवॉर या शब्दानं पुणेकरांच्या मनात धडकी भरवली. हे केवळ गुन्हेगारी टोळ्यांमधील भांडण नाही, तर खुनाच्या बदल्यात खून आहे. बदला घेण्याच्या एका क्रूर मालिकेची ही सुरुवात आहे आणि आता कायद्याच्या हातातून निसटून पाहणाऱ्या या टोळीवर पुणे पोलिसांनी असा दणका दिला आहे की संपूर्ण गुन्हेगारी जगताला तो हादरवून टाकणार आहे. एका टोळीचा म्होरक्या आणि त्याचं साम्राज्य कसं कोसळत आहे याची ही थरारक कहाणी आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. या संपूर्ण संघर्षाचं मूळ मागील वर्षी झालेल्या एका हाय प्रोफाईल खुनात रुजलेलं आहे. ते हत्याकांड होतं माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचं. एकेकाळी राजकीय आणि सामाजिक वर्तुळात दबदबा असलेले वनराज आंदेकर यांचा खून झाला आणि पुण्यात एकच खळबळ माजली. हा खून केवळ एका व्यक्तीचा नव्हता, तर एका टोळीच्या नेतृत्वाचा होता. या खुनानंतर काही काळ शांतता राहिली, पण ती वादळापूर्वीची शांतता होती हे आता स्पष्ट झालं. वनराज आंदेकर यांच्या खुनानंतर आंदेकर टोळीनं आता थेट बदला घेण्याची शपथ घेतल्याचं चित्र आहे. त्यांनी कायद्यावर विश्वास न ठेवता आपल्या म्होरक्याच्या मारेकऱ्यांच्या कुटुंबियांनाच टार्गेट करायला सुरुवात केली. ही गुन्हेगारी टोळीची मानसिकता, ज्यात कायद्याची भीती नसते, फक्त सुडाची भावना असते. याच सुडाच्या भावनेतून दोन अत्यंत भयानक आणि क्रूर हत्याकांड पुण्यात घडली आणि पुणेकरांच्या पुन्हा एकदा जुन्या गँगवॉरच्या दिवसांची आठवण झाली. पहिली घटना घडली गणपती विसर्जनाच्या पूर्वसंध्येत. सणासुदीच्या वातावरणात जिथे उत्साह आणि आनंद होता, त्याच वेळी पुण्यातील नानापेठ परिसरात एक अत्यंत क्रूर कृत्य घडलं. आयुष कोमकर नावाच्या तरुणाला गोळ्या घालून आणि नंतर कोयत्यानं वार करून संपवण्यात आलं. आयुष कोमकर कोण होता, तर तो होता वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा. मुलाला संपवून मारेकऱ्यांनी थेट आरोपींच्या कुटुंबावर वार केला आणि पुण्यात दहशतीचा नवा अध्याय सुरू झाला. आयुष कोमकरच्या हत्येची धग अजूनही कमी झाली नव्हती, तोवरच काही दिवसांनी दुसरं हत्याकांड झालं. यावेळी लक्ष होता गणेश काळे. गणेश काळे हा देखील वनराजच्या हत्येतील आरोपी समीर काळे याचा भाऊ. या हत्येमध्ये मारेकऱ्यांनी क्रूरतेची परिसीमाच गाठली. गणेश काळेच्या शरीरावर नऊ गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यानंतर मारेकऱ्यांनी क्रूरता सोडली नाही, तर त्याला कोयत्यानं वार करून त्याचा जीव घेण्यात आला. ही हत्या अत्यंत थंड डोक्यानं आणि नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आली होती. एकामागून एक घडलेल्या या दोन गँगवॉरच्या घटनांमुळे पुणे शहरात तणाव वाढला. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. पण आता पोलीस म्हणजे काय असतं हे दाखवण्याची वेळ आली.
पुणे पोलिसांनी या दोन खुनानंतर तत्काळ आणि अत्यंत कठोर पावलं उचलली. त्यांनी आंदेकर टोळीविरोधात मोठी ऍक्शन घेण्यास सुरुवात केली, जी केवळ गुन्हेगारांना पकडण्यापुरती मर्यादित नव्हती, तर त्यांच्या साम्राज्याला मुळापासून उखडून टाकणारी होती. यापूर्वीही पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीच्या आर्थिक ताकदीवर आणि अनधिकृत साम्राज्यावर पहिला दणका दिला होता. टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याची अनधिकृत बांधकामं पोलिसांनी पाडली होती. गुन्हेगारीतून जमवलेल्या संपत्तीवर हातोडा चालवून पोलिसांनी मोठा आर्थिक फटका दिला होता. गुन्हेगारांच्या आर्थिक नाड्या आवळण्याचं हे काम त्यावेळी सुरू झालं होतं. पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला होता, तुम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन मालमत्ता कमवाल तर ती मालमत्ता जमीनदोस्त केली जाईल. आता गणेश काळेच्या हत्येनंतर पोलिसांनी आंदेकर टोळीला आणखीन एक मोठा आणि नैतिकदृष्ट्या महत्त्वाचा दणका दिला. टोळीनं अनधिकृतपणे बांधलेली वारकरी भवन पाडण्यास सुरुवात झाली. वारकरी संप्रदायाच्या नावाचा आधार घेऊन उभारलेलं हे अनधिकृत बांधकाम या टोळीचा बेधडकपणा आणि कायद्याचा डावलण्याची प्रवृत्ती दाखवून देत. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू झाली. त्यामुळे आंदेकर टोळी पुन्हा एकदा पोलिसांच्या रडारावर आली. गणेश काळेच्या हत्येच्या तपासात आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली. या हत्येनं संपूर्ण प्लॅनिंग हे तुरुंगातून करण्यात आलं होतं. म्हणजे एका टोळीचा म्होरक्या तुरुंगात असूनही बाहेरचं गँगवॉर नियंत्रित करत होता. कायद्याच्या संरक्षणात असलेल्या तुरुंगातूनच अशा गुन्हेगारीचं नियोजन होणं ही गोष्ट गंभीर आहे आणि या टोळीची गुन्हेगारी वृत्ती किती खोलवर रुजलेली आहे हे दर्शवतं. या प्लॅनिंगचा मुख्य दुवा समोर आला तो ससून रुग्णालयात. काही दिवसांपूर्वी आयुष कोमकर हत्या प्रकरणातील मास्टर माइंड कृष्णा आंदेकर याला उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. याच संधीचा फायदा घेऊन गणेश काळेच्या मारेकऱ्यांनी कृष्णाची जिथे भेट घेतली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार याच भेटीदरम्यान कृष्णा आंदेकरनं गणेश काळेच्या हत्येची सुपारी दिली. तुरुंगातील उपचार आणि भेटीगाठीचा गैरफायदा घेऊन गुन्हेगारी कट रचला गेला. ही बाब तपासाला नवी दिशा देणारी ठरली. या धक्कादायक माहितीनंतर पुणे पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. या प्रकरणाशी संबंधित तीन जणांना अटक करण्यात आलं. त्यांची कसून चौकशी सुरू केली. पोलीस या तिघांकडून गणेश काळेच्या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम, या हत्येमागे असलेले आणखीन कोण आहेत आणि तुरुंगातील व्यक्ती बाहेरच्या गुन्हेगारीशी कसे जोडले गेले आहेत याबद्दलची सखोल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. आंदेकर टोळीनं बांधलेल्या अनधिकृत वारकरी भवनावर हातोडा चालवणं हे केवळ अनधिकृत बांधकाम पाडणं नाही, तर एका गुन्हेगारी साम्राज्याच्या प्रतीकावर कायद्याचा प्रहार आहे. वारकरी संप्रदायाच्या नावाचा वापर करून दहशत निर्माण करण्याच्या टोळीच्या प्रयत्नांना पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला. कोणत्याही धार्मिक किंवा सामाजिक नावाखाली गुन्हेगाराला थारा दिला जाणार नाही हेच या कारवाईतून सिद्ध होते. पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीविरुद्ध उचललेलं हे पाऊल पुणे आणि महाराष्ट्रातील इतर सर्व गुन्हेगारी टोळ्यांसाठी एक स्पष्ट इशारा आहे. केवळ गुन्हेगारांना अटक करून नाही, तर त्यांच्या अवैध मार्गाने जमवलेल्या मालमत्तांवर वार करून त्यांना मुळापासून खिळखिळं केलं जाईल. गँगवॉर करून पुण्यातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत माफ केलं जाणार नाही, हा पोलिसांचा ठाम निर्धार आहे. एकीकडे गँगवॉरच्या घटनांनी पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, तर दुसरीकडे पोलिसांच्या या मेगा ऍक्शनमुळे लोकांना मोठा दिलासा मिळाला. पुणेकरांना आता पोलिसांकडून अपेक्षा आहे की या टोळ्यांचा केवळ म्होरक्या आणि काही सदस्य नाही, तर त्यांची संपूर्ण साखळीच मोडून काढली जाईल. ही गुन्हेगारी टोळी पुन्हा कधीही डोके वर काढणार नाही, यासाठी पोलिसांनी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी पुणेकरांची अपेक्षा. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.